अहिल्यानगर मध्यवर्ती परिसरातील बुरडगल्ली या ठिकाणी मंगळवारी पहाटे 6:30 ते 7 वाजण्याच्या दरम्यान एका 3 मजली जुन्या इमारतीला भीषण आग लागली. चंगेडिया यांच्या मालकीच्या या हेरिटेज इमारतीत असलेल्या AS मार्केटिंगचे मोठे गोदाम या आगीत जळून खाक झाले. सकाळच्या वेळी फेरफटका मारणाऱ्या, सकाळचा व्यायाम करणाऱ्या लोकांना दुकानातून धूर येत असल्याचे दिसल्याने एकच खळबळ उडाली. सदर परिसरात लाकडी वस्तू व बांबूचा व्यवसाय असल्याने तसेच गोदामात कॅडबरीसह किरकोळ मालाचा साठा असल्याने आगीने काही क्षणातच विक्राळ रूप धारण केले होते. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे. मात्र स्फोटकासारखा आवाज झाल्याने स्थानिकांनी संशय व्यक्त केला आहे. आगीची प्रचंड तीव्रता पाहून महानगरपालिकेचे अग्निशामक दल सुरुवातीला कमी पडले. त्यांच्या गाड्यांमध्ये पुरेसे पाणी नव्हते. तसेच शटर तोडण्यासाठी हातोडे, ब्रेकर यासारख्या अत्यावश्यक साधनांचा अभाव होता, अशी तक्रार नागरिकांनी केली. मनपा यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरल्याचे चित्र होते. परिस्थितीचे गांभीर्य पाहून आमदार संग्राम जगताप यांनी तत्काळ सैन्य दलातील अग्निशामक वाहनांना पाचारण केले. दरम्यान महानगरपालिकेच्या बचाव पथकाने तातडीने शेजारील 7 ते 8 घरे रिकामी केली. अखेरीस मनपा आणि सैन्य दलाच्या 20 ते 22 अग्निशामक वाहनांनी अथक प्रयत्नानंतर या भीषण आगीवर नियंत्रण मिळवले. मनपा आयुक्तांनीही घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा आढावा घेतला. या घटनेत लाखोचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आज सकाळी शहराच्या मध्यवस्तीतील बांबू गल्ली या ठिकाणी असणाऱ्या चंगेडिया यांच्या हेरिटेज अशा इमारत जी 3 मजली आहे आणि ती संपूर्ण इमारत खांडादांडातली असल्यामुळे काही शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. महापालिकेच्या पथकाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली तशी महापालिकेच्या पथकानं मोठे प्रयत्न करून ते आग आटोक्यात आणली आणि आता ती बिल्डिंग उतरवण्याची गरज आहे. आजूबाजूच्या घरातले जे नागरिक आहेत त्यांना देखील आपण रेस्क्यू केलेला आहे व संपूर्ण परिसरामध्ये आपण नाकेबंदी केली.
आपण इथं पाहतोय की बुरुड गल्लीमध्ये काळा मारुती मंदिर जो आहे, त्या काळा मारुती मंदिरामध्ये जे चंगेडियांची जी जुनी इमारत आहे ती पूर्ण सागवानी इमारत होती. त्या इमारतीला आज सकाळी साधारणतः 6:30-7च्या दरम्यान आग लागली होती. आगीमध्ये ती पूर्ण इमारत जळून हे झालेली आहे, पूर्ण डिस्ट्रॉय झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहिले की MIDC Ahilyanagar महानगरपालिका, त्याचबरोबर आर्मर्ड क्रॉप आणि VRD इथं जे आपण अग्निशमन वाहन मदतीला बोलवले होते. त्याचं कारण असं की जे काही बांबू गल्लीमध्ये पूर्ण जे काही बांबू आहेत किंवा जे काही स्टोअर केलेले मटेरियल आहे आणि शिवाय सागवानी वाडा असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप झाली. ती आग जास्त स्प्रेडअप होऊ नये आणि पसरू नये म्हणून आपण या ठिकाणी अतिरिक्त काळजी म्हणून आपण या गाड्या इथं बोलवल्या होत्या. सदरची आग साधारणतः एक तासामध्ये आपण कंट्रोल केलेली आहे. यात जीवितहानी नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
जी जी आपली हे आहे अग्निशामन यंत्रणा, त्या अग्निशामन यंत्रणा ही या ठिकाणी म्हणजे सपशेल फेल झालेली आम्हाला दिसून आली. फोन केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बुवा 10-12 घरं पेटली तरी त्यांनी व्यवस्थित लोकेशन पाठवा, लोकेशन पाठवा. मग त्यांना आम्ही जेव्हा तळतळून सांगितलं, मग गाडी आली. गाडी आली तरी त्यात पुरेसं पाणी नव्हतं. तर एक 5-7 मिनिटामध्ये टँकर खाली झाले. त्यानंतर खाली झालेले टँकर भरण्यासाठी गेले, तर भरून येऊसपर्यंत अर्धा तास लागला. तोपर्यंत इतर ठिकाणी आम्ही कॉल केले होते, पण कोणताही फायर ब्रिगेड इतर जुन्या महापालिकेजवळचे टँकर सोडून इतर कुठले फायर फायटर वेळेवरती पोहोचले नाही. आले, त्याच्यानंतर पाणी नव्हतं, त्याच्यामध्ये धावपळ झाली आणि सर्व टँकर एकाच वेळेस पाणी भरण्यास गेले. अर्धा तास त्यानंतर संपूर्ण बिल्डिंग जळत होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अग्निशमन दलाकडे जी प्राथमिक साधन सामग्री पाहिजे, हॅमर पाहिजे, ब्रेकर पाहिजे, हातोडे पाहिजे, ह्या सुद्धा अत्यावश्यक गोष्टी नव्हत्या. शटर तोडण्यासाठी त्यांच्याकडे काही साधनं नव्हती, यंत्रणा नव्हती, त्याच्यामुळं आग अजून भडकली. आणि <clears throat> त्यानंतर वेळ सर्व झाल्यानंतर मग हे आले सगळे, पाणी भरण्यासाठी सुद्धा गाड्या गेल्या, इमर्जन्सी कॉल केले, पण पाणी सुद्धा भरून यायला अर्धा अर्धा तास गाड्यांना लागत होता. थोडक्यात अहिल्यानगर महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा ही सक्षम नाही आहे. त्याच्यामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून सर्व साधन सुविधांनी युक्त अशी आपली अग्निशमन यंत्रणा केली पाहिजे. आणि एक लक्षात आलं की जे फायर ब्रिगेडचा जो स्टाफ होता त्यातले ठराविक मोजके जुने कर्मचारी सोडले तर बाकीचे कर्मचारी हे अत्यंत म्हणजे अननुभवी होते. त्यांना आग कशी विझवावी, काय करावं ह्याचं काही म्हणजे माहिती नव्हती. तर यासाठी प्रशिक्षित आणि ट्रेंड म्हणजे सेवकांची भरती अग्निशमन दलामध्ये करावी अशी आमची विनंती आहे, मागणी आहे नगरकरांच्या वतीने.